हॅलो, नमस्कार. मी संध्या माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज बघा दशा आमच्या झाडांची काय झालेली आहे. आमच्या साहेबांनी झाडं तोडणं लावलेले आहे, परंतु ते काही मनानं तोडत नाही. मीच तोडायला सांगितले त्यांना, कारण खूप अडचण होत होती. आणि जे मी तुम्हाला आत्ता वाल कंपाऊंडमध्ये जे दाखवलं ना, असं छोटं छोटं हिरवं, तर काहीतरी आळाई पडली आणि आळाई किडं काहीतरी आहे आणि ते खूप सारं असं घाण करून ठेवत आहे. सकाळी उठलं की त्याला झाडावं, परत दुपारपर्यंत जसं याच्या तसंच होतं, परत 4 वाजता तसंच होतं. 4 वाजता जरी झाडझूड केली तरी परत तसंच होतं. आणि ह्या झाडांवर काहीतरी आळई किडे पडल्यामुळं दुसरे झाडं पण किडू लागले आणि दुसऱ्या झाडांना पण व्यवस्थित पानं फुलं येत नाही. म्हणून त्यांना सांगितलं की अलीकडल्या ज्या फाट्या आहे ना, त्या तोडूनच टाका. ते तर अजिबात नाहीच म्हणत होते, कारण खूप छोटे छोटे रोपं आणले होते आणि एवढ्याचे एवढे झाले मोठे, तर त्यांचं झाडांमध्ये जरा जास्तीच म्हणजे जीव आहे, त्याच्यामुळं त्यांचं तोडायला मन होत नव्हतं. परंतु काय करणार आहे आता, खूप अडचण पण होत होती. आणि कपडे वाळत घातले वाल कंपाऊंडमध्ये की त्या कपड्यांवर आहे ना त्या आळ्या पूर्ण असं खराब करून ठेवत होत्या आणि वाल कंपाऊंड पण खूप असं खराब व्हायचं. आणि जर आपल्याला डाळी वगैरे वाळू घालायच्या ना, तर खूप असं खराब होत होतं आणि वाळू घालायला पण जागा राहत नव्हती. आता बाकीचं साईडचं झाड राहू दिलेलं आहे, त्यांना म्हटलं अलीकडलंच तोडा. मग अलीकडल्या ज्या 3-3 4-4 मोठ्या मोठ्या फाट्या होत्या ना, त्या तोडून घेतल्या आणि छान असं मोकळं करून घेतलं. त्यांनी तेवढंच करून घेतलं. आणि त्या झाडांवर आहे ना खूप असं घुले वगैरे आळे असल्यामुळं जर अंगावर पडलं तर अंगाला खाज वगैरे येण्याची शक्यता असती, म्हणून बरं झालं ते मोकळं करून टाकलं. आता त्याच्यानंतर त्यांनी आंघोळ वगैरे करून घेतली. आणि खरं म्हणलं तर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. त्यांनी एक दिवस अगोदर म्हणजे सुट्टीच्या दिवशी ते केलं आणि मी घरातले कामं केले. त्याच्यानंतर आता त्यांनी मोठे झाडं तर कट केले, आता छोटे छोटे झाडं राहिले होते आणि ते झाडं ते तोडायला नको म्हणले होते. तर मी म्हटलं आता हे झाडं त्यांना न विचारता आपणच कट करावे आणि ते नाहीच म्हणत होते. परंतु मी दुसऱ्या दिवशी काय केलं, कारण आषाढी अमावस्या म्हटली की इथून तिथून सगळी साफसफाई करावी लागते आणि एकदम ओव्हरलोड माझ्याकडून अमावस्याच्या दिवशी होणार नाही, म्हणून मी बाहेरचा अगोदर आवरायला घेतलेला आहे. इथं माझा स्वयंपाक झाला, भांडे झाले, किचन वाटा झाला, थोडासा नाश्ता करून घेतला. त्याच्यानंतर बाहेर आले होते कपडे धुवायला, तर हे थोडंसं काढलं मी. आता हे जे चप्पल स्टँड आहे ना, तर माझ्या स्वातीनं आणि समर्थाने पैसे साचून त्यांच्यासाठी गिफ्ट दिलं होतं. म्हणजे आमच्या साहेबांचा वाढदिवस होता त्यावेळेस गिफ्ट दिलं होतं, देवांचे ग्रंथ, देवांचं साहित्य वगैरे ठेवायला. आम्ही ज्यावेळेस किरायाच्या रूममध्ये राहत होतो ना, तेव्हा घेतलेलं आहे. आता याला जवळपास 7-8 वर्ष झाले. आणि ज्यावेळेस किरायाच्या रूममध्ये राहत होतो, इथं पण आलो, खूप वापरलं ते. आणि नंतर एका साईडचा दरवाजा त्याचा तुटला, म्हणून आम्ही त्याला चपलीला केलं, चप्पल स्टँड म्हणून वापरण्याचा प्रयत्न केला. आणि छान इथं नवे जे शूज, जे चप्पल वगैरे आहे शाळेचे, कॉलेजचे, तर ते त्याच्यात ठेवत होतो. परंतु आता काय झालं, बाहेर वॉल कंपाऊंडमध्ये असल्यामुळं खूप असं पाणी वगैरे पडून उन्हामुळं ते खराब झालं, म्हणजे सडून गेलं ते लाकूड. आता ते आतमध्ये पूर्ण भुसा आहे, बाहेरूनच प्लाऊड वगैरे आहे, परंतु ते खराब झाल्यामुळं मी ते काढून टाकलं. आणि आता ताबडतोब आपल्याला चप्पल स्टँड घ्यावं लागणार आहे, परंतु सध्या काही मी घेणार नाही, आता यालाच काहीतरी जुगाड करणार आहे. तर त्याच्यातल्या ज्या आतमधल्या फळ्या ज्या होत्या, ज्या 2-3 चांगल्या होत्या त्या काढून घेतल्या आणि बाकीचं जाळून टाकलं. आता हे जे बघताय तुम्ही, तर एवढे मोठे मोठे घुले आहे. जेव्हा मी रुईची पण कटाई केली आणि आतलं जे चांदणी पाठाचं झाड आहे ते तुम्ही पाहिलेलंच हे खूप मोठं होतं, तर त्याची पण कटाई केली तर खूप असे घुले पडले होते. नशीब की माझ्या अंगावर पडलं नाही, नाही तर खूप खाज येते त्याला, खूप असं परेशान होतं माणूस. तर जवळपास 15-20 घुले बाहेर काढून टाकले होते मी. परत हे 2-3 होते, तर मग मी तुम्हाला दाखवते की झाडं का बरं तोडले, एवढे मोठे झाडं होते आणि का बरं तोडले, तर ह्याच कारणामुळं तोडले. आळई घुले खूप असं त्याला आम्ही परेशान झालो होतो. तर आता राहिले ह्या साईडचे, परंतु राहू देणार आहे, नंतर बघू आता एखाद्या वेळेस जर समजा तोडण्याचं काम पडलं. आता हे आहे बेलाचं झाड. आता बेलाचं झाड कसं, आज प्रदोष असल्यामुळं मी बेलाच्या झाडाला हात लावणार नाही. बाकीचं चांदणी पाठाचं आणि रुईचं तर तोडलं, परंतु बेलाचा म्हणजे बेलाचा पाला पण तोडणं अशुभ आहे. तर झाड कुठून म्हटलं झाडाची कटाई करणंच नको, यांच्याकडून करून घेईल एखाद्या वेळेस, परंतु सोमवारी आणि प्रदोषला नाही. तर अशाच प्रकारे माझ्या झाडांची छान अशी कटाई झाली, चप्पल स्टँड वगैरे होते जाळून वगैरे झालं. खूप असा गोणीभर कचरा साचलेला होता, तो पण जाळून झाला. त्याच्यानंतर छान असं वॉल कंपाऊंड इथं धुवून घेतलं, स्वच्छ करून घेतलं. या तुळशी पण खूप अशा डेरेदार झाल्या होत्या, खूप पांगल्या होत्या आणि खूप याचा पाला मंजुळा वॉल कंपाऊंडमध्ये पडत होत्या. याला पण छान असं मी दोरीनं वरती बांधून घेतलं. आणि रुई तुम्ही एक वेळेस बघितलेलीच होती, खूप मोठी झाली होती, जवळपास घराच्या लेवलला झाली होती, ती पण तोडून टाकली, छान मोकळं झालं. त्याच्यानंतर माझं हे सगळे कामं झाल्याच्यानंतर मी घरातलं एक स्टँड आणलं होतं घासायला. आता तुम्हाला मी स्टीलचं जे रॅक दाखवलं ते रॅक घासलं, त्याच्यावरचे भांडे काढून ठेवले घासायला आणि त्याचे जे कवर आहे ना तर ते कवर पण धुवून टाकले. तर आता चप्पल स्टँड येईपर्यंत असं काही मी जुगाड केला. याच्यावर फडशी ठेवलेली होती आणि ती फडशीवर भिंतीवर ठेवून दिली आणि त्याच्याखाली अशा 2-2 विटा लावून त्याच्यानंतर आतल्या ज्या फळ्या होत्या त्या बॉक्समधल्या त्या अशा ठेवल्या आणि असं काही छान मी जुगाड केला याचा आणि असं चप्पल स्टँड करून घेतला. आणि ज्या जुन्या तुटलेल्या वगैरे चपला बुटं होते ते जाळून टाकले. आता थोडेच राहिले, 2-3 जोड तरी वापरण्याचे आहे. आणि इथं डस्टबिन वगैरे पण राहिली माझी. तर अशा प्रकारे कपडे झाले, वॉल कंपाऊंड झालं स्वच्छ. त्याच्यानंतर हे रॅक जे स्टँड आहे ते पण वाळलं. आता हे सगळे कामं झाल्याच्यानंतर एवढे दिवसभर कामं झाले, मग थकले होते मी. तर समर्थाला पाव सांगितले. त्याच्यानंतर आम्ही चहा केला मला आणि समर्थाला.
चहा केला आणि चहा झाल्याच्यानंतर हे रॅक जे होतं त्याच्या त्याच्या जागी ठेवलं. बाकीचे डब्बे वगैरे तर मी घासले होते अगोदर. आता स्टेप बाय स्टेप चालू आहे. एकदम ओव्हरलोड आता माझ्याकडून एवढं होत नाही आणि लगेच दुखणं येऊन जातं. त्याच्यामुळं हातासरशी म्हणजे थोडं थोडं भांड्यांमध्ये वगैरे भांड्यात भांडे घासत आहे. तर आज थोडेसे रॅकवरले म्हणजे त्या स्टँडवरले भांडे घासले आणि छान असं स्टँड आतमध्ये आणून ठेवलं. तर आज खूप दिवसभर थकले म्हणून मी आमच्या साहेबांना विचारलं, खिचडी करू का? ते हो म्हटले. तर छान असं खिचडीचा मसाला तयार केला. सोयाबीन वडे भिजत घातले होते 5 मिनटं. अद्रक, लसूण, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे असं सगळं साहित्य काढून घेतलं आणि छान मी इथं अशी आता खिचडीला म्हणजे ह्या मसाल्याला फोडणी देणार आहे. तेल टाकले, जिरे टाकले, नंतर कांदा टाकला, चांगला फ्राय होऊ दिला. हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट टाकली, ती चांगली फ्राय होऊ दिली. त्याच्यानंतर टोमॅटो, सोयाबीन वडे एकदमच टाकले, ते चांगले फ्राय होऊ दिले. नंतर लाल तिखट आणि हळद टाकलं, ते पण चांगलं फ्राय होऊ दिलं. त्याच्यानंतर मीठसुद्धा टाकलं. छान असं हळद, लाल तिखट वगैरे टाकून चांगलं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं पाणी टाकलं. पाणी टाकल्याच्या नंतर छान अशी इथं कापलेली कोथिंबीर ती पण टाकून दिली आणि आता याला उकळी येऊन याच्यात तांदूळ टाकून घेतले आणि झाकण लावून दिलं. तोपर्यंत या स्टँडवरले जे कवर होते ना छान असं वाळले होते, त्याच्यामुळं मग मी ते आणून ठेवले आणि याच्यावरचे भांडे पण लावून दिले. जेवढे जेवढे घासलेले होते ना वाट्या, कप जे होते भांडे घासलेले ते मी इथं लावून दिले. आता बाकीचे राहिलेले आहे छोट्या छोट्या बरण्या बाटल्या त्या उद्या घासणार आहे. काही नाही, थोड्याच राहिल्या आता, परंतु त्याला ऊन पाहिजे वाळायला म्हणून ते उद्यावर गेलं कामात. इथं आपली खिचडी तयार झाली. अशी एकदम साधी सिंपल छान अशी खिचडी तयार झाली. तर आजचा व्हिडिओ साफसफाईचा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि या खिचडीसोबत छान अशी सकाळची दोडक्याची भाजी आणि चपाती पण होती. तर चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवायला या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री. बाय.